हे नमस्कार मंडळी, मी Arvind Nagavi. तर आपलं स्वागत आहे A SARKAR चॅनलमध्ये. तर मंडळी, आपण रस्त्यावरती, सिग्नलवरती बघतच राहतो, प्रत्येक दुकानावरती बघतच राहतो की अनेक गे लोक, छक्के लोक आपल्याला पैसे मागताना दिसत असतात दिसत असतात. आता आमचेही शॉप आहेत दोन तीन ठिकाणी, तर तिथेही पैसे मागायला हे छक्के लोक, गे लोक पैसे मागायला येत असतात. की दहा रुपये, वीस रुपये आपण ज्या इच्छेने आपण देतो ते त्या इच्छेने घेत असतात पैसे. परंतु मला सांगा, हे कितपत योग्य आहे? आपण भिकाऱ्यांना नाहीच म्हणतो ना. भिकाऱ्यांना, भिकारी जेव्हा पैसे मागायला येतात तेव्हा आपण आपली इच्छा असेल तर देतो, नाहीतर आपण म्हणतो ह्याला काम करायला येत नाही का, यांना काम करू वाटत नाही का, हे असंच फुकटी मागत असतात म्हणून आपण देतो म्हणून ते घेत असतात. पण छक्के आणि गे लोकांना आपण असं विचार नाही करू शकत, करू शकत नाही म्हणजे आपण करतच नाही विचार. आपण फक्त असंच म्हणतो की ते उगा आपले, आपण पैसे नाही दिले की ते श्राप देतील, आपण पैसे नाही दिले की ते उलटं बोलतील, ते आपल्याला हाणतील, असे विचार आपल्या मनात येत असतात. परंतु हे एकदम चुकीची गोष्ट आहे आणि चुकीचे विचार आहेत, मला तरी वाटतं तसं. कारण जोपर्यंत आपण जसं भिकाऱ्यांना देत राहणार तसंच ह्यांनाही देत राहणार. जोपर्यंत आपण यांना पैसे देत राहणार ते पर्यंत तोपर्यंत ते पैसे मागतच राहणार आहेत. पण ते स्वतःहून कधीच आपल्या स्वतःचा विचार करणारच नाही. स्वतःची जी पिढी आहे, स्वतःच्या पिढ्या पिढ्या ते म्हणजे अगोदरच्या काळात तरी होतं की त्यांना जास्त आपण व्हॅल्यू देत नव्हतो, त्यांना आपण जवळ करत नव्हतो, परंतु आत्ता ही सिच्युएशन बदलली आहे ना. मी पी सी एम सी, मी पिंपरी पिंपरी चिंचवडचा आहे, तर पिंपरीमध्ये जे पी सी एम सी आहे, पिंपरी चिंचवड महानगरपालिका, तिथे एकदा असंच मी व्हिजिटला गेलो होतो, तर मी तिथं प्रत्येक ठिकाणी बघत होतो की त्या जेंडरचे लोक तिथे कामाला होते. म्हणजे गव्हर्नमेंटसुद्धा त्यांना मदत करतीये, परंतु काही लोकांना ते मदत नकोच आहे. त्यांना मागून मागायची सवय लागली तर त्यांना मागूनच खायचंय. ती सवय काय, कारण आपण त्यांना देतोय पैसे. आता दिवाळीचा एक तुम्हाला किस्सा सांगतो. दिवाळीमध्ये मी असंच स्वीट घ्यायला आलो होतो स्वीटच्या दुकानामध्ये, तर तिथं दोन बायका आल्या होत्या. त्यांच्या गळ्यामध्ये सोनं, कानामध्ये सोनं, पायामध्ये चांदीचे कडं वगैरे, म्हणजे इतक्या सोनं सोन्याने ते नटल्या होत्या, तरीही म्हणजे दिवाळी द्या, असं द्या, कशासाठी ना, इतके तर पैसे आहेत तुमच्याकडे, अजून कशाला मागून तुम्ही हे करताय ना. त्याच पैशाने तुम्ही तुमच्या समाजाचा उद्धार करा. शॉपवर कधी कधी बसत असतो, आमचे ड्राय क्लिनर्स म्हणजे लॉन्ड्रीचे शॉप आहेत, तर मला बसताना तिथं दिसतात की लोक. मी विचारलं सुद्धा त्यांना की तुमच्यासाठी तर गव्हर्नमेंट पण काम करते, मग तुम्ही त्यांना साथ का नाही देत? ते म्हणतात म्हणजे पढे लिखे लोक चाहिए उसको, ऐसा वैसा. हे बघा, ज्यांना करायची इच्छा असते ना ते काही करून करतात, कमवतात सुद्धा. पण ज्यांना इच्छाच नसते करायची ते काही ना काही कारणं देत बसतात.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं आहे की बाबा म्हणजे कोणी कोणीही असो, भिकारी असो, गे असो किंवा कोणीही असो, बघा जो कष्ट करतो त्याला फळ मिळतंच आणि जो मागायचं काम करतो त्याला ती पिढ्यानपिढ्या सवयच लागते. जर त्यांची संख्या आपल्याला कमी करायची असेल तर आपल्या देणं कमी करायला लागेल. जोपर्यंत आपण देणं बंद करणार नाही तोपर्यंत ते मागणं सोडणार नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे, तुमचे विचार काय असतील, तुमचं काय सोल्युशन असेल त्यांच्यावरती, तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कोणाच्याही मनाला लागावं यासाठी बनवलेला नाही आहे. तर एक त्यांनीही स्वतःचं एक जीवन स्वतंत्रपणाने जगावं, एक सन्मानाने जगावं, त्यासाठीच मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर या व्हिडिओचा कोणीही निगेटिव्ह अर्थ काढू नका आणि एक पॉझिटिव्हली विचार करा, त्यांचाही विचार करा आणि त्यांनी देखील स्वतःचा विचार करावा यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.